Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार यांची मागच्या सहा तासापासून ईडीचे अधिकारी जे आहे चौकशी करत आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता त्यांच्या बंगल्याबाहेर उभा आहोत. ते हाच तो बंगला आहे. या ठिकाणी जे आहे सकाळी सहा वाजता जे आहे ईडीच्या अधिकारी यांनी या, या बंगल्यावरती छापा टाकला होता आणि त्यावेळी जे आहे आयुक्त आणि त्यांच्या पत्नी या बंगल्यामध्ये होत्या आणि ईडीने जे आहे या बंगल्याच्या गेटचं लॉक तोडून या ठिकाणी आतमध्ये प्रवेश केला होता आणि ही चौकशी जी आहे मागच्या सहा तासापासून सुरूच आहे. परंतु मग आ-, दु-, दुपारी एक सव्वा एकच्या सुमारास जे आहे त्यांच्या मुलीला देखील या ठिकाणी ईडीच्या अधिकाऱ्यांनी घेऊन आले होते आणि त्यानंतर जे आहे, अ, सा-, या ठिकाणाहून त्यांची पत्नी आणि मुलगी दोन ह्या दोन्हीलाही दोघींनाही वेगवेगळ्या गाडीतून ईडीचे अधिकारी हे दु-, दुसऱ्या ठिकाणी स-, घेऊन गेलेले आहेत. आणि यामध्ये जे आहे यांच्या फॅमिलीच्या नावावरती काय डॉक्युमेंट्स आहेत किंवा, किंवा यांच्या, यांच्या सोबत यांच्या फॅमिलीच्या पत्नी किंवा मुलगी यांच्याकडून काही आर्थिक व्यवहार झालेला आहे का, असा देखील तपास जे आहे ईडीचे अधिकारी करत आहेत. आणि त्यांच्या कुटुंबातील जे नातेवाईक आहेत त्यांच्या देखील, अ, घरामध्ये जे आहे ईडीची चौकशी सुरू असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे जे आहे आता सध्या जे आहे तर आयुक्त अनिलकुमार पवार यांची पत्नी आणि त्यांची मुलगी जी आहे ही दोघेही वेगवेगळ्या गाडीतून या ठिकाणाहून दु-, दुसऱ्या ठिकाणी ईडीच्या अधिकाऱ्यांनी घेऊन गेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता एकंदरीत या सर्व बाबीकडे ल-, बघितलं तर काल जे आहे, अ, अनिलकुमार पवार यांचा वसई विरार महापालिकेच्या मुख्य कार्यालयामध्ये जे आहे निरोप समारंभ झाल्यानंतर आज ही जी आहे ईडीची धाड जी आहे त्यांच्या घरावरती पडलेली आहे आणि सखोल चौकशी जी आहे सुरू आहे. काल जे आहे तर या ठिकाणचे, अ, अनेक बांधकाम व्यावसायिक असतील, आर्कि-, आर्किटेक्ट असतील, इंजिनियर्स असतील, पालिकेचे अधिकारी कर्मचारी असतील हे या बंगल्यामध्ये आले होते आणि त्यांची देखील या ठिकाणी बैठक होऊन या, याच बंगल्यामध्ये जे आहे काल जे काही व्यवहार झाले असल्याचे देखील माहिती जी आहे ही समोर आलेली आहे. आता सध्या जे आहे आयुक्त एकटेच, अ, या बंगल्यामध्ये आहेत आणि ईडीचे अधिकारी देखील याच बंगल्यामध्ये त-, तपास करत आहेत. एकंदरीतच आता या सर्व घटनेकडे पाहायला गेलं तर या तपासामधून नेमकं काय बाहेर येतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मागच्या सहा तासापासून आयुक्त अनिलकुमार पवार यांची सखोल चौकशी जी आहे ईडीच्या अधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. APS Marathi साठी संदीप गायकवाड, वसई.